नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ असं फेस टू फेस तर मी खूप दिवसानंतर बोलत आहे, कारण गावाला गेल्याच्या नंतर म्हणजे इतकं काम होतं, काम नाही पण बिझी इतकं होऊन जातं ना की व्लॉग वगैरे शूट करायला काही टाईमच नाही भेटत. तर गावाहून आले आहे काल आणि आज दुसरा दिवस गावाहून आल्याचा. अनुला आता स्कूलला सोडवायला चालले. बॅक टू the routine, जसं आपलं रुटीन असतं तसं आता रुटीन सुरू होईल. आजच्या दिवसात काय काय होते ते तुमच्याशी शेअर करते. अनु इकडे बघ ना, काय ते, चला बॅग घे, बॅग घे, चल स्कूलला चला.
गावावरून आल्याच्यानंतर इतके कपडे राहिले होते ना धुवायचे, मग ते सगळे धुवून काढले. इथं ते जे जे ठेवलेले असतात ना ते सगळे धुवावे लागतात, कारण ते खराब झालेले असतात, म्हणजे थोडेफार किंवा मग जास्त एवढे दिवस धूळ वगैरे साठलेले असते त्यामध्ये. मग काल मी सगळं धुवून काढलं होतं, मग आज बऱ्यापैकी ऑलमोस्ट सुकलं होतं, थोडंफार राहिलं होतं, जे जे राहिलं आहे ते तसंच ठेवलं, कारण उद्याच्या दिवशी मग ते काढता येईल. आणि मग आज जे जे सुकले आहेत ना ते सगळे कपडे म्हणलं चला आता घडी घालून ठेवूया, कारण गॅलरी मोकळी मोकळी मला आवडते. आणि आता पाऊस गेला आहे ना तर finally गॅलरी मोकळी मोकळी राहील, कारण उन्हाळ्यात का कपडे कसं उन्हाळ्यात थंडीमध्ये किंवा लवकर सुकून होतात, तसं पावसाळ्यामध्ये इकडचा पावसाळा तर तुम्ही पाहिलाच असेल खूपच डेंजर असतो, खूपच म्हणजे जवळजवळ 4-4 5-5 दिवस कपडे अजिबातच सुकत नाही, कारण पाऊसच उघडत नाही, थोडा पण उघडत नाही अजिबात. आणि ह्यावेळेस तर खूपच पावसाने म्हणजे कंटाळावला, अक्षरशः कंटाळवलं खरंच. म्हणजे सगळीकडेच ह्यावेळेस जवळजवळ महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच पाऊस होता, त्यामुळे सगळेच कंटाळले होते. finally पाऊस गेला आहे आणि finally मी पण माझ्या रुटीनला लागले आहे, बऱ्यापैकी स्थिर झाले आहे. आता गावावरनं आल्याच्या नंतर थोडंसं कामाचा कंटाळा येतो किंवा करू नाही वाटत, तिकडची आठवण वगैरे होती.
पण
finally रुटीनला लागले आहे. अनुला स्कूलला सोडवायचं आहे छान, त्यामुळे तिला छान असं तयार केलं आणि मी पण चाललं चलो करत स्कूलला. तर इथे कुलूप वगैरे लावलं, चप्पल वगैरे घातली आणि नंतर आम्ही चाललो आहे स्कूलला. आणि अनु स्कूलच्या पहिल्या दिवसापासून तिला खूप जास्त आवड आहे स्कूलला वगैरे जायची, तर काय सांगायचं, ती आज पण खूपच एक्सायटेड होती. घरी आल्याच्या नंतर शेंगा शेंगा फोडायच्या होत्या, त्यामुळे मग इथे पिक्चर लावला, तो नवीन आलेला एक दिवानी की दिवानियत, खूपच सुंदर मूवी आहे, जर का पाहिलं नसेल तर प्लीज पहा, कारण खूप सुंदर आहे, खूप छान आहे. नंतर भेळ केली होती, कारण गावावरून चिवडा आणला होता आणि ग्रोसरी आणली होती त्यांनी. ते म्हणले की पहिले मला मॅगी कर आणि नंतर ग्रोसरी तुझी सोडून ठेव. नंतर मग त्यांच्यासाठी मॅगी केली, आम्ही पण छान मॅगी खाल्ली. आणि नंतर ग्रोसरी जे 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 काय आणली होती, बरण्या वगैरे सगळे मी घासून पुसून ठेवलं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तर पाहिलंच असेल, परवाच्या व्हिडिओमध्ये. आता मी दिवसाआड एका दिवसाआड एक असा व्हिडिओ टाकणार आहे लॉंग, कारण लॉंग व्हिडिओ पॉसिबल करेन रोज टाकणं, पण नाही जमलं तर मग एक दिवसाआड एक असा व्हिडिओ टाकेन लॉंग. शॉर्ट व्हिडिओ तर आपलं 11:15 वाजता रोज हा येणार म्हणजे येणारच, काही असू दे पण शॉर्ट व्हिडिओ येणार म्हणजे येणार. लॉंग व्हिडिओला थोडंसं वेट करा.
नंतर
ग्रोसरी वगैरे सोडली आणि नंतर अनुला कपडे घेण्यासाठी जायचं होतं. आता हिवाळा सुरू झाला सो तिच्यासाठी फुल टी शर्ट आणि फुल पॅन्ट्स वगैरे घ्यायचं होतं. मग ती आम्ही दोघे तयार झालो आणि अनुच्या पप्पासोबत जायचं होतं. अनु पण छान तयार झाली, खाली आली. म्हणजे तिला असं कुठे जायचं असं नाही, एवढी एक्साइटमेंट येते ना की काय सांगायचं. नंतर गाडीवर बसलो आम्ही आणि जवळच आमची सिटी आहे, म्हणजे 1 किलोमीटर, एक पण नाही अर्धा किलोमीटर अशी सिटी आहे. सिटीमध्येच राहतो आम्ही, पण गाव मेन गाव आहे ना ते थोडंसं लांब आहे आणि जे बिल्डिंग्स वगैरे आहेत ना, फ्लॅट वगैरे, ते थोडंसं बाजूला आहे. इथे पण आहेत पण इथे शिल्लक नव्हते, त्यामुळे आम्ही थोडं बाजूला घेतलं. मार्केटमध्ये आलो होतो आम्ही. मग मार्केटमध्ये आल्याच्यानंतर एक्स्ट्राचं पण घेणं होतंच, कारण नंतर तिथं गेल्याच्या नंतर आठवतं आपण हां हे घ्यायचं ते घ्यायचं. टी शर्ट वगैरे पाहिले, फुल टी शर्ट आणि फुल पॅन्ट घ्यायचे आहेत. स्वेटर पण तिला बघायचं आहे कसं आहे काय, पण इथे काय आम्हाला आवडलंच नाही. त्यामुळे मग म्हणलं चला आपण फ्लिपकार्टवरून किंवा ॲमेझॉनवरून मागवूया, म्हणजे हजार म्हणजे क्वालिटी भारी असते, जसं आपण घेऊ ना तसं असते तिथे. नंतर अनुसाठी सायकल घ्यायची होती, तिला सायकलच घ्यायचीच आहे, पण आता म्हणलं की दुकानामध्ये पाहूया कसं काय रेंज आहे आणि मग ऑनलाईन कशी आहे. ॲमेझॉनवर पण एक नंबर सायकल भेटते बरं. मग इथे पण त्याच रेंजमध्ये होती आणि ऑनलाईन पण त्याच रेंजमध्ये होती. इथे थोडंसं कमी प्राईस होती, पण ऑनलाईन थोडीशी क्वालिटी भारी वाटली, त्यामुळे मग ऑनलाईनच मागवली आहे. ते आता 2-3 दिवसाच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. आणि ह्या पाईपूसने आणल्या येता येता. मग ह्याचा छान स्टडी चालू होता, आता 10वीला येतो, त्यामुळे थोडंसं ना त्याचा असं जास्त स्टडी चालू असतोय. नंतर काय दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी निवांत झोपून घेतलं. दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ परत कपडे, अगेन कपडे, कपडे काय 2-3 आठवडाभर कपडे हे निघतच राहतात. भैयाचे आता आज भरपूर कपडे होते, मग त्याचे कपडे धुतले आणि मग खाली जागाच नव्हती अजिबात, कारण खाली कण कपडे धुतलेले होते. मग म्हणलं चला टेरेसवर टाकूया. टेरेसवर हे कपडे टाकले, पण काय सांगायचं टेरेसवरून पण ते खाली गेले, कारण मी जाताना चिमटे नेले नव्हते. आणि परत मग दुसऱ्या मजल्यावरून परत टेरेसवर जायचं 2 मजलेमध्ये, मग परत खाली यायचं, ते खूप कंटाळावर काम वाटतं मला. त्यामुळे मी चिमटे ना परत नेलेच नाही, लक्षातच नाही. आणि ते सगळे कपडे उडून खाली आले, म्हणजे डबल कुटाणा झाला, परत खाली जावं लागलं. असं काहीसं काम होतं, म्हणजे एक आपण वाचवायला बघतो काम, एक आपण वाढतच जातं. आणि बघा वातावरण किती सुंदर आहे ना, म्हणजे ऊन पडते आता बऱ्यापैकी, त्यामुळे ना पावसाळा गेलाय, त्यामुळे सगळं हिरवळ हिरवळ ही नाहीशी होईना. पण खरंच यावेळेसच्या पावसाने खूपच कंटाळवलं, सगळ्यांनाच कंटाळवलं. तर हा मॉर्निंगचा व्ह्यू आहे, थोडंसं कवळं ऊन वगैरे पडलं होतं. नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी छान तयार झाले, अनुला स्कूलसाठी सोडवायचं होतं. तर
अनु स्कूलला जायचं, चल पटकन. उठ, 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 उठ. स्कूलला जाताना पण यांना आम्हाला खेळायचं असतं ना. इकडे बघ, स्कूलला जाताना पण खेळायचं असतं ना. हे काय बनवलंय?
गाडी.
कसली गाडी? काय गाडीचं नाव आहे?
जुग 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 जुग.
इथं पण पडलंय, सगळीकडे तुमचंच खेळणे खेळणे. आधीची भर नव्हती की यात्रेतून अजून आणली ना.
हा.
चला उठा, स्कूलला जायला उशीर होतो. चला चला.
नको मामा, मला खेळायचं.
स्कूलमध्ये पण खेळायचं ना.
हा, मग इथं लगेच लगेच.
चल चल चल, पटकन पटकन.
तिला स्कूलला सोडून आले, नंतर तिला घरी आणलं, मध्ये काही शूटच नाही केलं. नंतर आल्याच्या नंतर तिला खूप शिरा खाऊ वाटत होता आणि मी पण म्हणलं खूप दिवस झालं तुला शिरा केला नाही, आल्याच्या नंतर तर काही केलंच नाही. नंतर माझ्या स्टाईलनी जास्त तूप टाकायचं शिऱ्यामध्ये, त्यामुळे इतकं सुंदर असं म्हणजे खूप छान शिरा होतो आणि खूप सॉफ्ट असं होतं. आणि साखर पण थोडीशी जास्तच टाकायची, तुम्ही जर कमी गोड खात असाल तर कमी टाकू शकतात, पण मला थोडी जास्तच गोड आवडतं. नंतर शिरा खाल्ला छान असा आणि नंतर शेंगा थोड्याशा फोडायच्या होत्या, कारण गावावरून शेंगदाणे वगैरे शेंगा वगैरे आणल्या आहेत, पण ते एकदा फोडून ठेवला की 2-4 महिने काही टेन्शनच नाही, त्यामुळे मग शेंगा इथे फोडायला लागल्या. बघू शकता इतक्या सगळ्या शेंगा मी फोडल्या आहेत आणि 4-5 बरणी भरल्या आहेत, एवढ्या शेंगा मी फोडल्या आहेत.
आहे मी.
नंतर माझ्या फ्रेंडच्या घरी आले, ती छान दिवाबत्ती करत होती, मग अनु पण त्याच्यासोबत खेळत होती, दिवाबत्ती करत होती. नंतर तिने TV लावला होता, मग TV आम्ही थोड्या वेळ पाहिला. गाढवाचं लग्न हा पिक्चर लागला होता, खूपच दिवसानंतर हा मूवी पाहिला, म्हणजे थोडासाच पाहिला पण खूपच दिवसानंतर हा लागला होता, त्यामुळे मग तो एन्जॉय केला. घरी आले, जेवण वगैरे केल्यानंतर निवांत झोपी गेलो. चला मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला तर एक लाईक नक्की करा, प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.